संजय दादा, गणपती बाप्पा मोरया. हो, खूप गर्दी आहे. संजय दादा स्वागत आहे. दहा दिवस आता आपल्याला गर्दीतच फिरायचं आहे. संजय दादा, आपले लाईव्ह असेच असणार आहेत. आता मी मॉबमध्ये जाऊन लाईव्ह घेत असतो. मला मॉबमध्ये जाऊन लाईव्ह घ्यायला फार आवडते. आणि आता गणपतीमध्ये आपले दहा दिवस असेच लाईव्ह असणार आहेत मित्र. हो, आमच्या एरियातलं महाराणा मंडळ आहे, खूप छान मंडळ आहे. महाराणा आहे, धर्मवीर आहे. आणि मी ह्या मंडळाच्या मंडळासमोर भरपूर वेळा रांगोळी काढलेल्या आहेत. मी एक रांगोळी कलाकार आहे. आता दहा दिवस तुम्हाला म गणपतीच्या म मंडपापुढे मी रांगोळी काढत असतो, त्याचं पण आपण लाईव्ह घेणार आहोत. <laughs> चला मित्र, आपण थोडं पुढं जाऊ आणि आपला लाईव्ह कंक्लूड करूया. धन्यवाद. लाईव्ह बने रहो. अजून एक पाच दहा मिनिटं आपला लाईव्ह राहील मित्र.
धर्मवीर संभाजीनगर गणेश मंडळाच्या वतीने महाराष्ट्र गणेश मंडळाचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
हो मित्र, माझ्या घराजवळच हा मंडळ आहे, धर्मवीर संभाजी सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट, अखिल भारतीय विद्यापीठ परिसर, कात्रज, पुणे, महाराष्ट्र.
महाराणा गणेश मंडळाचे अध्यक्ष दत्ताभाऊ चव्हाण यांचं धर्मवीर संभाजीनगर गणेश मंडळाच्या वतीने सरपंच रोहिदास बाप्पा स्वर्गे सहर्ष स्वागत करीत आहेत.
हो मित्र, गर्दी संपलेली आहे. आपण आता मंडळाचं दर्शन घेऊ आणि आपला लाईव्ह कंप्लीट करूया. धन्यवाद तुम्ही खूप खूप सर्वांचे. आणि असाच लाईव्ह आपला दहा दिवस राहणार आहे पुण्यामधनं. तुम्हाला घर बसल्या सर्व गणपतीचे दर्शन घड घडणार आहे. स्वागतम, सुस्वागतम. हे हे माझं आवडतं मंडळ आहे.
तसेच विजयबाबू भोसले यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे श्रीफळ देऊन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
Hello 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 hello. Vakratunda महाकाय त्रिकोटी समप्रभ निर्विघ्नं गणपते सर्व कार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शांती.
चला मित्र, धन्यवाद आपण लाईव्हवर आल्याबद्दल. आपला उद्या सकाळी न नऊ वाजता लाईव्ह असेल, अकरा वाजता लाईव्ह असेल, द- एक वाजता लाईव्ह असेल, पाच वाजता लाईव्ह असेल. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
सुखकरिता
करता वाता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणापूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरा गौरी चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
कुमरा